तर मंडळी हे बघा मामीने काय आणलंय ते,
संकेतचा उपवास आहे. आबा गंगा आबाला घेऊन गेलतो, गंगा आबा कुठे गेला?
खरवस.
घेतो.
खरवस. हा बघा मित्रांनो,
ए घास घालतो बघ असा.
मग पाहिजे नाही.
तर या खरवस खायला. हा बघा इकडे संकेत आहे.
माझ्या का लागलाय रे?
हा
पाहिजे धर, घे ना.
त्यांचे मा मानच बसतो त्यांचे, त्याने अजिबात कसं खाला नाही दोघातल्या काही. आणि हे म्हणा ठोमणी आहे त्याशी सांगता म्हणा अं, जायचं ख- खड्डा मारायचे अं, तर म्हणा दोन दोन प्लेटी म्हणा खरवच दे.
बरोबर आहे ना?
हा.
किती आहे बोट काढून आणलं?
खड्डा मारायचे नाही, मारून दिला.
तर हे बघा मंडळी गाईचं वासरू. ये मस्त आहे ना. चला ए तोंडातलं बोट काढ.
लागलं.
चला तर मग आता आपण किल्ल्यावरती जायला निघूया.
हम्म तिथे किल्ले जाऊन येतो का?
किल्ल्यावरती किल्ल्यावरती जातोय.
मी उन्हात नाही आला तर किल्ल्यावर जरा बारा वाजता.
नाही रे, पाणी आहे ना जरा.
अरे बघ काय मागात राणी आहे बादलीत त्या.
कुठे?
पीत आहे. मग आता आपण निघूया बघा, संकेत आणि प्रणय आहे माझ्यासोबत. तर आता आपण डायरेक्ट किल्ल्यावरती भेटूया. चला तर मग.
मंडळी हा बघा हा किल्ला आपला इकडे आहे, हा बघा. आणि इकडून आम्ही येतो म्हणजे साड्यावरती येण्याचा मार्ग हा बघा इकडे आहे रस्ता. आणि हे बघा इथे बोर्ड लावलेला आहे, तुम्हाला कधी यायचं असेल तर किल्ले सिद्धगड म्हणून. काय आता नाही रे वापरत जास्त लोक. तर मंडळी आता आपण आलोय किल्ल्याच्या पायथ्याशी.
बोर्ड दाखव, बोर्ड दाखव.
हा बघा इकडे बोर्ड लावलेला आहे, किल्ले सिद्धगड सूचना. हा बघा आता इथून सुरुवात होते किल्ल्यावरती जायसाठी.
एवढे मोठे टी शर्ट घालतो मी सांगा लावायची लावणार ते दाखव. पाणी पण झालं पाहिजे. हा मी तुला मागणार होतो बाबा जाऊन कोणी मागितलं नाही.
हे बघा इथून सुरुवात होते. हे बघा तिकडे पण वगैरे दगड लावलेले होते, पण आता तिकडे झाडं वगैरे वाढली आहेत त्यामुळे दिसत नाही. हे बघा इकडचं तेवढं साफ केलंय म्हणून हे दिसतंय, पहिलं हे पण दिसत नव्हतं, म्हणजे झाडे वाढलेली इकडे. हे बघा आता तोडून हे सगळं साफ केलंय. आणि हे बघा इकडे मित्रांनो महाराजांची मूर्ती ठेवली आहे छोटीशी. हे बघा सरळ आलात काय दोन मिनिटात आलात काय अशी महाराजांची मूर्ती दिसेल तुम्हाला पुढे.
नाही बाजूने एक काय फोटो दे मी काढतो.
अजून एक असा.
आणि इकडे बघा फोटोग्राफी चालू आहे, फोटोग्राफर प्रणय शिंगाडे आहेत.
वर्षातून एकदा इकडे जेवण वगैरे असतं मित्रांनो.
फोटो काढ ना बघ.
हे बघा फोटो काढलाय, दाखव.
हा बघ
सॉरी. हम्म
स्टोरीला टाका, हाच टाका स्टोरीला, मी काढलेला.
मूर्ती देख देखणी आहे ना पण एकदम.
हां.
मग दादा काय माहिती असं बांधायला पाहिजे होते त्यांनी, माहिती चौक कसा बांधला शिवाजी महाराजांचा, तर चौक कसा बांधायला पाहिजे, मस्त वाटलं असतं.
चिकट चिकट काय होतं रे इथे?
कुठे
चप्पल चिकट ना तुझी आता बघ.
ते फळ तिथे कसं संकेत स्टोरी टाका मस्त पैकी.
तर आता आपण पुढे जाऊया मित्रांनो.
तुम्हाला
पुढे काय आहे?
बघूया
मला फोटो पीडीएफ करून पाठव, मी घालतो.
पुढे ते काय म्हणतात, पण चोरखिंडच बोलतात ना तिला, चोरखिंड.
तिकडे तिकडे लागले तिथे
हम्म, चल ते लागू दे.
लेंड्या.
हम्म
बघा इकडून पूर्ण खालचा नजारा दिसतो, पण आता हे झाडं वाढली आहेत त्यामुळे दिसत नाही मित्रांनो.
का काय आला जेल कुठे रे जेल?
जेल बोलतात काय चोरखिंड रे पण आहे त्यालाच बोलतात.
गावचं नुसतंच राहतो.
हा बघा मित्रांनो, इकडे आमचं गाव आहे खाली, आणि तिकडे तुम्हाला दिसत असेल आमचं गावचं मंदिर रामेश्वराचं. आणि आम्ही वरती राहतो डोंगरावरती, आणि हा किल्ला पण वरतीच आहे डोंगरावरती. तर मंडळी तुम्ही कधी ओवळे गावात आलात ना तर रामेश्वर मंदिराकडून सरळ वरती यायचं, तर तिथून रस्ता आहे इथे यायला आमच्या वाडीत.
असं यायला साप पडलं ना पूर्ण वर कसा चढणार.
आणि हे बघा मित्रांनो. तर मंडळी याबद्दल आता आपल्याला थोडीशी माहिती संकेत सांगेल. संक
काय लोक म्हणतात की ते विहीर होती म्हणजे बावडी होती, काय लोक म्हणतात की चोरखिंड आहे, ते पहिले कैद्यांना लपवून ठेवायचे. तर खरं काय ते आपल्याला माहिती नाही.
तर मंडळी याला नक्की काय म्हणता येईल ते आम्हाला पण माहिती नाही, तर तुम्हाला माहिती असेल ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चला मग आता आपण पुढे जाऊया. तर मंडळी आता आपण आलोय, हे बघा पुढे मंदिर आहे, त्या मंदिरापाशी आलोय आता आपण.
शिवाजी महाराजांची हिंमत आहे, हिंमत.
म्हणजे असणार रे काहीतरी शिवाजी महाराजांचं पहिले.
हा होतं मग काय खोटं आहे, खोटं बोलू नको आपटी मी.
इकडे बोल.
तू बोलतो काहीतरी असणार, काहीतरी असं असणार नाही होतच आणि आहेच. तर असली गाणी लावली तू कचऱ्याबद्दल काहीतरी बोल झालं अशा ठिकाणी कचरा हे करतात, हे करतात, हे त्यांचं हे नको रे कॉन्टेंट, कचऱ्याबद्दल बोलणार आहे काहीतरी. तर व्हायरल होत माझं.
तर मित्रांनो इथे आलात तर कचरा ठेवा, त्याचा कचरा करू नका, तुमचा बोटा फक्त मारला जातो.
<laughs>
खांब लावले, खांब एवढे वरती नव्हते लावले, मग ते खांब रिपेअर केलं वाटतं.
हा खांब रिपेअर केले म्हणजे ते पडलेले होते ना, ते सरळ केले.
तुझे पिंड असतील ना
तर हा बघा मित्रांनो, किल्ले सिद्धगड याला बोलतात. हा बघा छोटंसं मंदिर आहे इथं आणि एकदम डोंगरावरती आहे. याच्या खाली आहे बघा, इकडे आमचं खाली एकदम तिकडे गाव आहे आणि हा किल्ला एकदम डोंगरावरती आहे. हा बघा, हा बघा,
आहे रे आतमध्ये,
हे का पिंड आहे.
आणि आतमध्ये
जाऊ ना, चालेल ना?
नको आतमध्ये नको जाऊ,
दिसत नाही.
नको का?
हे बघा पिंड आहे छोटीशी.
बघूया ना, थांब
नको जाऊ रे.
थांब.
तर हे बघा,
थांब.
इथली नक्षी कामाबद्दल काहीतरी बोल.
तर मंडळी खांब बघा इथले.
चांगला दाखवतो, खांब दाखव मला.
हे बघा
हातबीत लावून दाखव,
पूर्वीचे दगड बघा केवढे असायचे आणि आता आपण जर हा उचलायला गेलो तर आपल्याला चार माणसं लागतील हा दगड उचलायला.
लावून दाखव, लागू तिकडे तू चांगला प्रोग्राम हातबीत लावून दाखव मला.
तर मंडळी आता आपण मागच्या बाजूने बाजूने बघूया आपण किल्ला कसा दिसतोय तो. हे बघा मित्रांनो, ही किल्ल्याची मागची बाजू आहे. हे बघा, हे बघा. तर मित्रांनो ही बघा, ही किल्ल्याची मागची बाजू आहे आणि मागून किल्ला असा दिसतो. आणि तिकडे बसले आहेत संकेत आणि प्रणय. आणि इकडे आमचं खाली गाव आहे, होळी गाव. म्हणजे कसा बांधला असेल ते बघा, म्हणजे त्यांचं नक्षीकाम बघा, खांब बीम. हे बघा.
हा हा
त्यामुळे ते वस्ती करण्यासाठी त्यांना राहायला जागा असायची असते ना, म्हणजे एका ठिकाणी येऊन राहतात त्याला बोलतात.
हा
त्यामुळे ते राहतात, मध्ये मंदिर बिंदिर बांधलं त्यांनी.
मग महाराज इथे ना आले कधीच?
तर महा महाराज आणि महाराजाला एकच ते ना,
काय माहिती आले.
अरे पण तुम्ही प्रत्यक्ष महाराज तुला विचारतो आलेले का इथे?
महाराज नसणार आले अरे कोणाला माहिती एवढं.
मग ते सांगतो.
हे बघा तेव्हाच्या काळाचं नक्षीकाम बघा, एकदम कोरीवकाम हे बघा. आणि चिऱ्या बघा तेवढे किती जाड असायचे आणि आत्ता बघा, हा बघा.
तुला माझा फोटो आला पाहिजे.
आणि इकडे आबा प्रणय महाराजांचा आशीर्वाद घेतोय. आणि संकेत बघा इकडे काय करतोय, काय करतोयस रे?
छोटा आहे रे यार, झगडा होता याच्यामध्ये.
ती बघ ती काठी घे ना, ती बघ गख्ख आहे ते,
कुठली?
हा रे कसलं आहे? काय काय खाल्लं ते का फिरून इथं जशी घेतो बांधायला
त्या मोठ्या काठीलाच लाव रे. हे बघा आता पोरं काहीतरी करतायत, झेंडा लावतायत.
थांब चष्मा लावतो. थांब संकेत, हा मेरे इथे वरती तर तिकडे पकड सरळ
पाण्याची सोय पाहिजे होती
बांधे ना इथे, बांधू का इथे बांधू का?
तिकडे, मागे बांधायला पाहिजे.
सोडता सोडता
मागे नको, इथे बांधू आणि इकडे इथे बांधायचे इथे आपण कधी आला तर आपल्याला दिसलं पाहिजे आपण काहीतरी केलेलं आहे.
कुठे रे?
अरे मी कुठे
त्यांना काय पाहिजे तिथे तू पण यायचं संकेत मंद
अरे आमच्या गावात
काय
अरे ते ऍक्च्युली मला वाटतं हे झालंय रे, उंचावलं आलं.
उंचावलं नाही मी काय तो तोंड बांधलं श्याम
किती बाजू वर टाका, खाली घे, ही खाली घे, टाका.
असली खाली पडलं मंदिर आहे मंदिर.
मैं कुछ अच्छा काम करना था तो बुरा काम हो जाता है उसमें, मेरी गलती नहीं है.
<laughs>
तुला काय तुम्ही लहान तिथे चल तुला हे
कुठे बांधणार?
सोड चल सोड उठ.
सोड मेल्या, सोड
आई आयडिया माझी होती.
तर इथे भाई बघा भांडणं चालू आहे दोघांची, कोण लावणार झेंडा.
तुला हो दाखव जागा दाखव.
इथे बांध तिथे इथे बांध.
अरे हे हे टाकलं असतं आपण, हे टाकलं असतं ह्याच्यात.
हा कशात? अरे तोकडे आहे ना तो, हा टाके का?
कुठे तोकडा काय पण
पण ते वरती चढून बांधायला लागणार, वर चढायला नाही भेटणार त्याच्यावर.
नको काढू नको, ते चढू नको.
एक पडायचा खांब पडायचा खाली
झाड मोठी आहे तशी, या खांबाला राहील.
नाही अरे ह्याला बांध ना, झाडाला बांधायला पाहिजे कुठल्या तरी. पण तिकडे बांध ना मागे.
मागे नको रे.
अरे मागून ते दिसतो तरी आपल्याला खालून, म्हणजे असं खालून कोणी बघणार तर दिसेल तरी.
ह्याला बांधायला
एवढे मोठी अशी नाही
अरे याला बांध ना, ह्या झाडाला,
असं की कुठल्या
ह्या झाडाला बांध
आता ह्याला बांधे बघ.
खाली.
उलटा पडतो जरा. अबे एक दे रे संकेत.
नाही राहणार आहे बाबा इथे तिथे तिथेच बरोबर आहे.
अबे राहणार राहणार
अरे हे बघ इथे बांधे रे, हे दाखव.
तर ह्याला ह्याला जरा देव देवांचंही ठेवतात आणि गावामध्ये देव येतात तेव्हा
हे याला
आत नाही नको.
अरे तिकडे मागं असं रुपून ठेव ना गॅस. तर एक झेंडा लावायला बघा किती वेळ करतायत ते.
शेवट भेटला पाहिजे
अरे इथे मागं बघ ना, कुठेतरी असेल ना जागा. मागच्या झाडाला बांध नाही तर ह्या झाडाला बांध ना, नाही तर प्रणय, हे प्रणय ह्या झाडाला बांध ना.
इथे हे तुटणार पाहिजे रे.
नाही
बांधू का संकेत?
बांध आता बांध.
बांध, इथेच बांध,
काय बांध बांध.
वरती घेऊन बांधू आता.
थांब जरा थांब, सोड सोड सोड. हा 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 हा.
थांब थांब थांब, तुला काय सांगते बॉक्स चांगला नाही रे. हा मेला मला दगड पडतो खाली, माझा मोडता पाडतो. पकड
अरे खाली टाक, एवढं जमेल तेवढं खाली टाक.
बस, पकड पकड आता. अरे असं असं बांधायचं म्हणत होता, असं बांधायचं नाही.
लवकर बांधा.
खाली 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 बस एवढा
नको थांब,
लय खाली होते संकेत.
होऊ दे ना.
इकडे खाली.
अरे काढ व्हिडिओ दीपक आमची बांधताना
अरे घ्या याची व्हिडिओ काढा.
समजायला पाहिजे पोरांनी काम केलं आमच्या आतमध्ये. टाइमपासला गेलो ना ते पोरं.
झाला का?
थांब थांब. ती पाखरा अजिबात आवडत नाही पाखरं. ते वादळ आलं पडला ना पाहिजे.
आता आता ह्याचा एक क्लिप घे.
तर मित्रांनो हा बघा फायनली पोरांनी झेंडा लावलाय हा बघा इथे.
परफेक्ट
चला तर आता निघूया ना, निघूया ना ते.
परफेक्ट.
आयुषने चांगला घेतला
चला
त्याला thank you बोला. मला माझ्या आयडिया होती ती. बघितलं बघितलं मला काय
मेल. तुझ्या आयडिया मेहनत माझी.
चला तर मित्रांनो आता आम्ही निघतोय.
तुझ्या बघ.
तर मंडळी आता किल्ला वगैरे फिरून झाला आणि आता आम्ही घरी चाललोय. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.